मित्रांनो, हा आमचा बारक्या नुसता कार्टूनच बघत असतो, त्याला काही कळतच नाही. बघा आता हा किती बिझी आहे बघा, मी त्याला किती आवाज देतो, एकदा तरी बघतोय का माझ्याकडे बघा आता. शिव, ए शिव बाळा, शिव बाळा, ए शिव बाळा, अरे बा. मित्रांनो, मुलं आता एवढी बिझी झालेत आजकाल हे कार्टून बघायला, म्हणजे प्रत्येकाच्या घरात एक बाळ असेलच असंच, त्यांना काही सुचतच नाही. एकदा मोबाईल हातात दिला की झालं, बसतात मोबाईलवर किडे करत. म्हणजे तुमच्या पण घरात असेलच असं बाळ. म्हणजे माझ्या भाचीचा मुलगा आहे, शिव नाव आहे त्याचं, पण त्याच्या हातात मोबाईल दिला की त्याला दुसरं काही दिसतच नाही. इकडं बघ, इकडं बघ, लोक तुला बघतात. हायकर लोकांना, हायकर लोकांना, हायकर, हायकर म्हणून मी नुसता मोबाईल बघतो दिवसभर. मोबाईल दे इकडं, चल दे ना मोबाईल एक मिनिट. याच्यात बघ, हायकर लोकांना पप्पी दे, फ्लँकीस दे. म्हणून मी रोज सकाळी मोबाईल बघतो. हा बघतो का रोज मोबाईल? बघतो ना. खेळायला आवडतं का मोबाईल बघायला? सांग लोकांना, लोकांना, लोकांना सांग काय आवडतं तुला, मोबाईल बघायला का खेळायला? सांग ना. मोबाईल बघायला बोल लोकांना म्हणाव. जेवले का विचार, जेवले का, जेवले का विचार, जेवले का म्हणावं. तुम्ही काय खाल्लं आज म्हणावं. श्रावण आहे, म्हणजे उद्या श्रावण सुरू होते. जेवले का विचार, अरे विचार. नुसतं मोबाईल पाहिजे असं आहे, दिवसभर मोबाईल. म्हणजे एवढं पण नाही बघत मोबाईलशिवाय मुलांना, म्हणजे आता सुचत नाही. खेळतो तसा. हे असंच केलं, म्हटलं जरा करामती दाखवाव्या लहान पोराच्या. अजून काय? ए बाय कर लोकांना, बाय कर ना नीट, इकडं बघू ना. फ्लँकीस दे, फ्लँकीस दे. भेटू म्हणा नंतर. <laughs>